B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. मिरज पूर्व भागात मुसळधार पावसाने झोडपले, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी. बेडग आठवडी बाजारात विक्रेत्यांचे तसेच ग्रामस्थांचे हाल. मिरज पूर्व भागात मुसळधार पावसाने झोडपले. रविवारी सायंकाळी 6 वाजल्यापासून अचानक आकाशात काळे ढग जमा झाले. विजांच्या कडकडाटात सुरू झालेल्या पावसाने अनेकांची तारांबळ उडाली. गेल्या 8 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावली. बेडग येथे दर रविवारी आठवडा बाजार भरतो. या वादळी पावसामुळे बाजारातील विक्रेत्यांचे व ग्राहकांची तारांबळ उडाली. तसेच खरेदीसाठी आलेल्या महिला वर्गाला तसेच नागरिकांना इतरत्र आसरा घ्यावा लागला. विजेच्या गडगडाटासह सुरू झालेल्या पावसाने रस्ते ओस पडले होते. काही शेतकऱ्यांच्या शेतात अजूनही ओलावा टिकून आहे. मागील काही काळ पावसाने उघडीप दिल्याने अनेक द्राक्षे बागायतदारांनी फळ छाटणी घेतली आहे, परंतु या पावसामुळे द्राक्ष बागायतदारही चिंतेत आहेत.